समोर मंदिर दाखवतो तुम्हाला, बघा कसं सुंदर दिसतंय आणि समोर इकडे सूर्यास्त होतोय. हे बघा, अतिशय विहंगम असं दृश्य आहे.
Pune रेल्वे स्थानकावरून आठवड्यातून एकदा निघणारी पूर्णा एक्सप्रेस रेल्वे क्रमांक अकरा झिरो सत्त्याण्णव या रेल्वेमधून रात्री दहा वाजता माझा पुणे ते मुरुडेश्वर कर्नाटक हा प्रवास सुरू झाला. उन्हाळ्याचे दिवस असून देखील दक्षिणेकडे जाणाऱ्या रेल्वेमध्ये जास्त गर्दी नव्हती, परंतु उत्तरेकडे जाणाऱ्या रेल्वेसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी Pune रेल्वे स्थानकावरती दिसत होती. रात्री दहा वाजता पूर्णा एक्सप्रेस Pune स्थानकावरून निघाली होती. ती दुसऱ्या दिवशी दुपारी चार वाजता मुरुडेश्वर रेल्वे स्थानकावरती येऊन पोहोचली. प्रवासात Karnataka तील अतिशय सुंदर अशा निसर्ग सौंदर्याचे दृश्य मला या मुरुडेश्वरच्या प्रवासात पाहायला मिळाले. मुरुडेश्वर रेल्वे स्थानक अतिशय छोटे असून इथे दक्षिणेकडे जाणाऱ्या सर्व रेल्वे थांबतात.
मित्रांनो, काल सहा एप्रिल होती. मी सहा एप्रिलला निघालो होतो पुण्यावरून पूर्णा एक्सप्रेसने, जी साडे दहा वाजता निघाली होती आणि आत्ता मी पोहोचलेलो आहे या मुरुडेश्वरमध्ये. आत्ता वाजलेले आहेत चार, सात तारखेचे. अकरा ते बारा तासांचा वेळ लागला मला या ठिकाणी पोहोचण्यासाठी पुण्यावरून आणि मी रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपण इथे मंदिराच्या आसपास पाहणार आहोत रूम आपल्याला मिळत आहेत का. हे बघा, हा रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा परिसर आहे. इथे मोठ्या प्रमाणात रिक्षा पण आपल्याला पाहायला मिळतात ज्या मंदिरापर्यंत घेऊन जातात. तर आपण पाहूयात रिक्षा कशा आहेत, इथे किती रुपये घेत आहेत मंदिरापर्यंत जाण्यासाठी. हे पहा, हे मुरुडेश्वर, हे मुरुडेश्वर स्टेशन आहे. समोर रिक्षा दिसत आहेत आपल्याला, जाऊयात आपण. आपल्याला रिक्षा मिळालेली आहे पन्नास रुपयांमध्ये, मंदिराकडे घेऊन चाललेले आहेत. डायरेक्ट स्टेशनवरून पन्नास रुपयात रिक्षा उपलब्ध आहेत. तुम्ही जास्त लोक असाल तर पन्नास रुपये डिवाइड करून जाऊ शकता. मी एकटा असल्यामुळे पन्नास रुपयात मी चाललोय. हे पहा, मुरुडेश्वरचा रस्ता दाखवतो तुम्हाला.
मुरुडेश्वर रेल्वे स्थानकामधून मुरुडेश्वर मंदिराकडे जाताना मुरुडेश्वर मंदिराचा अतिशय उंच असा गोपुरम पाहायला मिळतो, जो आपलं लक्ष वेधून घेतो.
रिक्षावाल्याने मंदिराजवळ आणून सोडलेलं आहे आणि मंदिराच्या बाजूला बीच आहे आणि या बीचवरती खूप गर्दी दिसतीये. दाखवतो समोर तुम्हाला बीच. हा समोर बीच आहे इकडे. आता मी रूम शोधतोय इथे, पाहूयात रूम मिळत आहेत का आपल्याला. मंदिराचं काम चालू आहे बहुतेक. मी मंदिराच्या जवळच रूम शोधतोय, म्हणजे आपल्याला लगेच मंदिरात जाता येईल. आणि हा बीच आहे इकडे, बीचला पण आपण भेट देऊ शकतो. त्यामुळे हे बघा समोर मंदिर दिसतंय, दाखवतो तुम्हाला. पहा इकडे बीच आहे, समोर मंदिर आहे. रूमसाठी खूप फिरलोय मी इथे या मंदिराच्या आसपास, परंतु रूम एकट्या माणसाला देत नाहीये तिथे. यांचा नियम आहे, हॉटेल जे यांची असोसिएशन आहे मुरुडेश्वरमधली, त्यांनी ठरवलंय की एकट्या व्यक्तीला रूम द्यायची नाही. त्याच्यामुळे मला रूम मिळालेली नाही आहे. एक रूमचा रेफरन्स मिळाला आहे, तिकडे चाललोय मी आता. तर त्या रूममध्ये कन्फर्मेशन करतात घरी फोन लावून फ्रेंडला किंवा नातेवाईकांना. तर तिथे मी आता पाहतो देत आहेत का मला एकट्याला रूम. तर याची काळजी घ्या तुम्ही की तुम्ही एकटा आला तिकडे तर एकटा आल्यानंतर तुम्हाला रूम मिळणं अवघड होईल. तर ह्या विचार करूनच या, एकटा असाल तर तुम्ही, सोबत कोणी असेल तर भरपूर हॉटेल आहेत, बजेटमध्ये मिळून जातात सात आठशे रुपये हजार रुपयाच्या आतमध्ये. आणि मला पण आत्ता हजार रुपयाच्या आतमध्येच मिळेल ती रूम, फक्त व्हेरिफिकेशन करतात ते फोन लावून. तिकडे मी त्या रूमकडे चाललो आहे. खूप शोधाशोध केल्यानंतर मला एक रूम मिळालेली आहे. नऊशे रुपयांमध्ये मला रूम मिळालेली आहे. Karnataka मधील मुरुडेश्वर हे अतिशय प्रसिद्ध असं मंदिर आहे. या मंदिराला भेट द्यायला निघालेलो आहे मी. समोर मंदिर आहे, जाऊयात मंदिराकडे. चला, हा रोड आहे मंदिराकडे जाणारा. हे पहा, इकडे मोठ्या प्रमाणात असे आपल्याला हॉटेल्स पाहायला मिळतात. आणि इकडे बस स्टॉप आहे, समोर रस्ता मंदिराकडे जातोय. आपण निघालेलो आहे मंदिराकडे. हे बघा मंदिर आणि शिवाची मूर्ती दिसते आपल्याला. आणि हा प्रवेशद्वाराच्या बाहेर इथे पहा, इथे मोठ्या प्रमाणात हॉटेल्स आहेत आणि नारळाची झाडं खूप पाहायला मिळत आहेत. मंदिरापासून जवळच मला रूम मिळालेली आहे, त्यामुळे शंभर ते दोनशे मीटरच्या अंतरावरती मंदिर आहे. मी चालत येऊ शकतो मंदिरापर्यंत. मंदिर अतिशय सुंदर दिसतंय आणि काम चालू आहे मंदिराचं बहुधा, त्यामुळे मोठमोठे लोखंडाचे पिलर लावलेले आहेत साईडने मंदिराच्या. मी लुंगी खरेदी केलेली आहे इथे घालण्यासाठी. हे पहा,
मंदिर परिसरात असलेल्या उंच गोपुरममध्ये जाण्यासाठी येथे भव्य अशी लिफ्ट आहे. या लिफ्टचा वापर करण्यासाठी प्रति व्यक्ती वीस रुपये व लहान मुलांसाठी दहा रुपये तिकीट आकारून वरती सोडले जाते व वरती जाऊन आपण भव्य असा अथांग समुद्र व मुरुडेश्वरच्या सुंदर अशा निसर्गाचा अनुभव घेऊ शकतो.
मुरुडेश्वर मंदिर हे या अरबी समुद्राच्या बाजूला बसलेलं आहे, त्यामुळे इथे खूप म्हणजे खूप गरम होत आहे. सकाळपासून दोन ते तीन वेळा मी शर्ट बदललेला आहे, एवढं गरम होत आहे. मंदिर समोर आहे आणि हा अथांग असा समुद्र किनारा पसरलेला आहे. मंदिर पहा कसं सुंदर दिसतंय आणि सूर्यास्त होतोय आत्ता. सहा वाजत आलेले आहेत, गर्दी कमी झालेली आहे. सकाळी खूप गर्दी होती इथे. समोर मंदिर दाखवतो तुम्हाला, बघा कसं सुंदर दिसतंय आणि समोर इकडे सूर्यास्त होतोय. हे बघा, अतिशय विहंगम असं दृश्य आहे. आणि हे मुरुडेश्वर दुर्लक्षित ठिकाण आहे, परंतु सुंदर ठिकाण आहे. तुम्ही एक दोन दिवसांचा फिरण्यासाठी प्लॅन बनवत असाल तर अतिशय सुंदर ठिकाण आहे, नक्की भेट देऊ शकता तुम्ही.